मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही मी माझे जीवन स्वच्छ निरोगी आणि मुक्त ठेव मी माझ्या मित्रांना कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन मी अमली पदार्थांच्या दुष्परिणामविषयी लोकांना जागरूक करण्यासाठी सतत प्रयत्न करेन मी माझ्या परिसरात शाळेत महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्जचा प्रसार होणार नाही आणि होऊ देणार नाही व्यसनाच्या आधी केलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देऊ मी निर्धार करतो की जगमुक्त भारत हा आपला सामूहिक संकल्प आहे मी माझ्या प्रत्येक कृतीतून प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देऊ मी इतरांना प्रेरित करून मुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करू जय हिंद